मागील वर्षी शेतकऱ्यांच्या ऊसाला मराठवाड्यात उच्चांकी दर देणाऱ्या घनसावंगी तालुक्यातील समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी यावर्षी सुद्धा गाळप हंगाम 2023-24 मध्येही उच्चांकी दर देण्याची घोषणा केली आहे. यंदाच्या हंगामात गाळप होणाऱ्या ऊसाला पहिला हप्ता 2800 रुपये प्रति मेट्रिक टन याप्रमाणे देण्याचा निर्णय कारखान्याने घेतलाय. समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे व व्हाईस चेअरमन महेंद्र मेठी यांनी आज ऊसाच्या पहिल्या हप्त्याची घोषणा केली आहे. त्यामुळे परिसरातील सर्व उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
मागील वर्षी समृद्धी साखर कारखान्याने मराठवाड्यात सर्वात जास्त भाव देण्याचा प्रयत्न केला. तसेच याही वर्षी दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता अवकाळी आणि सुलतानी संकटात शेतकरी सापडलेला असताना दरवर्षीप्रमाणे समृद्धीने याही वर्षी मराठवाड्यात 2800 रुपये प्रति मेट्रिक टन पहिला हप्ता देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. पुढीलही दर समृद्धी निश्चितच मराठवाड्यात उच्चांकी देईल असा विश्वास शेतकऱ्यात आहे आणि हा कारखाना ऊस उत्पादक सर्वसामान्याचा कारखाना म्हणून चालवला जातो याचा आम्हाला स्वतःला अभिमान आहे.